शेतकऱ्यांचे साखळी उपोषण तहसीलदारांच्या आश्वासनानंतर स्थगित. पेण तालुक्यातील बुर्डीखार येथील शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी करंजे टेप येथील हनुमान मंदिरात साखळी उपोषण केले होते. पेण तहसीलदार तानाजी शेजल यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी उपोषण स्थगित केले. येथील शेतकऱ्यांनी आपल्या पुढील मागण्यांसाठी साखळी उपोषण केले होते. यामध्ये कासू गडप विभागातील सर्व नागरिकांना 1100 मिलीमीटर व 400 मिलीमीटर व्यासाच्या पाईपलाईनमधून मोफत शुद्ध पाणी मिळावं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 पनवेल ते इंदापूरच्या रस्ता रुंदीकरणाच्या कामात पाटणी ते आनंदनगर येथील शेतकऱ्यांच्या सुपीक शेतीलगत केलेल्या भरावामुळे शेतीचे पाणी व सांडपाणी जाण्याचा मार्ग बंद झाला असल्याने नुकसान भरपाई मिळावी व भविष्यात होणारे नुकसान टाळण्यासाठी पक्का नाला बांधून मिळावा. केमिकलयुक्त खराब पाणी आमच्या शेतजमिनीमध्ये पसरल्याने शेतीचे नुकसान झाले आहे, ते संपूर्ण भराव काढेपर्यंत भरून मिळावे. शेतीमध्ये काम करायला जाताना त्या पाणीमुळे ॲलर्जी होत आहे, त्यावर उपाययोजना करावी व संबंधितांवर कार्यवाही करावी. पूर्ववत पारंपरिक नाले बंद केले, ते युद्ध पातळीवर चालू करून मिळावे. पूर्ववत पारंपरिक येण्या जाण्याचा मार्ग पत्रे लावून बंद केले, ते तातडीने खुले करावे. केमिकलयुक्त पाणी अखांदे खाडीपात्रात कोणतीही प्रक्रिया न करता सोडल्यामुळे मच्छी व जैविकतेची हानी होत असल्यामुळे संबंधितांवर कार्यवाही करण्यात यावी आदी मागण्यांसाठी साखळी उपोषण केले होते. या उपोषणकर्त्यांची पेण तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, निरगुडे मंडळ अधिकारी निरगुडे यांनी प्रत्यक्ष उपोषणास्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या संदर्भात संबंधित अधिकारी, वरिष्ठ शासकीय अधिकारी व शेतकरी यांच्या समवेत एकत्रित बैठक आयोजित करून तोडगा काढू असं पत्र देऊन आश्वासित केल्यानंतर तूर्तास हे साखळी उपोषण मागे घ्या अशी विनंती केल्यानंतर उपोषणकर्त्यांनी एकमताने आपले उपोषण तूर्तास स्थगित केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चैतन्य पाटील, हेमंत पाटील, नंदा म्हात्रे, जनार्दन नाईक, सुरेंद्र पवार, डॉक्टर इरफान अंतुले, मधुकर पाटील, जयराम तांडेल, कमलाकर पाटील, भगवान जांभळे, पांडुरंग तांडेल, हरिश्चंद्र तांडेल, मनोज भगत, हिरामन तांडेल आदी शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Doctor Babasaheb
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
न्याय लावतात.